संभाजी महाराजांवर कमाल खान बरळला, संतापाचा उद्रेक होणारी कमाल खानची भाषा. छावाचा धुरळा, तिकीटच मिळेना. 24 तास शो चालवून देखील हाऊसफुल. संभाजीराजेंना मोठ्या पडद्यावर पाहण्यासाठी मोठी गर्दी. सुरक्षेत कपात केल्यानं शिंदे सेनेचे आमदार नाराज. मंत्रिमंडळ बैठकीत वादाची ठिणगी पडण्याची शक्यता, सूत्रांची माहिती. मला न्याय द्या, सरपंच संतोष देशमुखांच्या आईनं सुप्रिया सुळेंसमोर फोडला टाहो. हत्या प्रकरणात स्थानिक पोलिसांकडून गोलमाल, ग्रामस्थांचा आरोप. लाडकी बहीण योजनेतील झाडाझडती सुरू. मराठवाड्यातील 55,000 महिलांचे 1500 रुपये बंद होण्याची शक्यता. तुळजाभवानी देवीच्या तुळजापुरात ड्रग्जचा बाजार. 1,500 तरुण ड्रग्जच्या विळख्यात अडकल्याची धक्कादायक माहिती. साम टीव्हीचा एक्सक्लुझिव्ह रिपोर्ट.